मंडळी, छत्रपती संभाजीनगर महापालिका महाराष्ट्रातील महत्त्वाची महापालिका आता पहिल्यांदाच प्रभागनिहाय निवडणूक अनुभवणार आहे. प्रभाग रचनेचे आदेश दहा जून रोजी जाहीर झाले, ज्यात स्पष्ट करण्यात आलं की राज्यातील अठ्ठावीस महापालिकांमध्ये मुंबई वगळता चार सदस्यीय प्रभाग रचना लागू केली जाईल. यामध्ये संभाजीनगरसारखी क वर्गातील महापालिका येते, जिथं अठ्ठावीस प्रभागांमध्ये एकशे पंधरा वॉर्ड विभागले जाणार आहेत. या प्रभाग रचनेमुळं राजकारणातले अनेक सूक्ष्म घटक नव्याने परिभाषित होणार आहेत. Shiv Sena, Bhajap, M I M, Congress, Rashtrawadi यांचं स्थान काय असेल यामध्ये प्रत्येकाचं राजकीय भवितव्य अडकलं आहे. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे ही निवडणूक मिनी विधानसभाच ठरणार आहे. सर्वप्रथम बघूया ही रचना कशी घडणार. प्रभाग रचनेची जबाबदारी आयुक्तांवर टाकण्यात आली आहे. ते प्रारूप तयार करून निवडणूक आयोगाला पाठवणार. त्यानंतर हरकती, सूचना, सुनावण्या याद्वारे अंतिम प्रभाग निश्चित केला जाईल. उत्तर दिशेपासून सुरुवात करून दक्षिणेकडे प्रभाग क्रमांक निश्चित करण्याचे आदेश आहेत. यामागचा उद्देश भौगोलिक समतोल राखण्याचा आहे. म्हणजे प्रभागांची रचना ही केवळ निवडणुकीपुरती नाही, तर संपूर्ण सत्ताकारणाची नवी व्यूहरचना आहे. हे लक्षात ठेवा की छत्रपती संभाजीनगर मनपामध्ये छप्पन्न हिंदू बहुल वॉर्ड आहेत, पस्तीस मुस्लिम बहुल आहेत आणि पंधरा वॉर्ड दलित बहुल आहेत. यामध्ये प्रभाग रचना केल्यावर एका प्रभागात चार वॉर्ड मिळणार. त्यामुळं प्रत्येक प्रभागात वेगवेगळं मतसमीकरण दिसणार आहे. हे समीकरण लावणं लहान पक्षांसाठी आणि अपक्षांसाठी अक्षरशः डोकेदुखी ठरणार आहे. यामुळं मोठ्या पक्षांचं वर्चस्व वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः भाजप आणि A I M I M सारख्या पक्षांना याचा फायदा होण्याची शक्यता अनेक राजकीय विश्लेषक सांगतात. याशिवाय आरक्षण पद्धती देखील बदलणार आहे. मागील निवडणुकीसारखीच प्रभाग रचना राहिल्यास ओबीसी, सर्वसाधारण प्रवर्ग आणि महिलांचं आरक्षण नव्यानं लागू करावं लागेल. अनुसूचित जाती जमातींचं आरक्षण मात्र लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानंच दिलं जाईल. याचा अर्थ असा की काही जुन्या नगरसेवकांसाठी जागा राखीव राहतीलच याची काही खात्री नाही. राजकीय पटलावर नजर टाकल्यास संभाजीनगरमधील मागील निवडणुकांचे आकडे बरेच काही सांगून जातात. एकसंघ शिवसेनेचे एकोणतीस नगरसेवक निवडून आले होते, पण आता शिवसेना दोन गटात विभागली आहे. त्यामुळं दोन्ही गटांची मतं विभागली जाऊन याचा थेट फायदा एम I एमला होण्याची शक्यता आहे. एम I एमनं मागील निवडणुकीत पंचवीस जागा मिळवल्या होत्या. जर त्यांनी आपला मतदारसंघ सांभाळला, मत परिवर्तित केली तर ही संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडे भाजप, ज्यांना मागील निवडणुकीत तेवीस जागा मिळाल्या, त्यांनी यंदा प्रभागनिहाय निवडणुकीसाठी जोरदार आग्रही भूमिका घेतली. कारण ज्या ठिकाणी प्रभागनिहाय निवडणुका झाल्या तिथे भाजपला चांगलं यश मिळालं आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांचं एकत्रित समीकरण जर नीट जुळलं तर ही निवडणूक त्यांच्या दृष्टीनं निर्णायक ठरू शकते.
काँग्रेसची स्थिती मात्र तुलनेत कमजोर आहे. मागील वेळी केवळ दहा जागा मिळवलेल्या काँग्रेससमोर आता मुस्लिम मतदारांमध्ये आपली पकड परत मिळवणं हे मोठं आव्हान आहे. दलित मतदारांवर ज्यांची मजबूत पकड आहे अशा बसपा, रिपाईसारख्या पक्षांनी मिळून मागे सात जागा मिळवल्या होत्या, तर दहा नगरसेवक अपक्ष निवडून आले होते. यांचं भवितव्य देखील आता प्रभाग रचनेवर अवलंबून आहे. आता या बदललेल्या राजकीय परिस्थितीत कोणाला किती जागा मिळतील, कोणत्या पक्षाला जास्त फायदा होईल, कोणाची भांडणं कोणाच्या पथ्यावर पडतील हे मात्र निवडणुकीनंतर कळेलच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रभागनिहाय निवडणुका दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे. कारण आरक्षण, मतदार याद्यांमध्ये बदल आणि पावसाळा हे घटक लक्षात घेता निवडणूक आयोगानं यासाठी स्वतंत्र मार्गदर्शक सूचना जाहीर करणार आहे. या प्रक्रियेमुळे निवडणुका उशिरा का होईनात, पण राजकीय तापमान मात्र अजूनही वाढतच जाणार. एकूणच संभाजीनगर महापालिकेची ही निवडणूक केवळ स्थानिक राजकारणापुरती मर्यादित नाही, तर ही निवडणूक म्हणजे एक मोठं सत्ता समीकरणाचं युद्ध आहे. नव्या प्रभाग रचनेमुळं कोणती आघाडी बाजी मारणार, शिवसेना गट फुटीचा फटका किती बसणार, भाजप एम I am यांच्यातलं टक्कर कोण जिंकेल, हे सर्व प्रश्न राजकारणाचं पुढचं दृश्य ठरवणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, प्रभाग रचना कोणाच्या पथ्यावर पडेल आणि कोणाचं भविष्य अधांतरी राहील? कमेंट बॉक्समधून आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.